नमस्कार मित्रांनो, आपला मित्र Uday lad आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला शेती मित्राच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की एकतीस मे पर्यंत देशातील बाजारात किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये एकतीस मे पर्यंत किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतं आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की एकतीस मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कशी आहे हरभऱ्याची दर पातळी, त्याचबरोबर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कशी आहे हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि सध्याच्या कंडिशनला सरकारकडे किती आहे हरभऱ्याचा शिल्लक साठा आणि या सर्वांचा भविष्यात हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे मग एकतीस मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये आता किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव, या तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही साडेपाच हजार रुपये प्रति क्विंटलपासून सहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला बहुतांश बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याचा बाजारभाव हा सरकारचा हमीभाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याच्यापेक्षा जास्त दिसत आहे. याच्यामुळे यंदाच्या वर्षी सरकारला मोठ्या प्रमाणात हरभरा खरेदी हमी भावावरती करता आली नाही. सरकारचं टार्गेट होतं की सरकार यंदाच्या वर्षी एकोणतीस लाख टन हरभरा खरेदी करेल, परंतु सध्या सरकारने फक्त बावीस हजार टन हरभरा खरेदी केलाय किंवा तेवढा खरेदी करण्यात सरकारला यश आले. म्हणजे सरकारची ही खरेदी सध्याच्या कंडिशनला एक टक्क्याच्याही खाली आहे. मागच्या वर्षी सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा सुद्धा सहा लाख टनांच्या आसपास होता. म्हणजे मागच्या वर्षीही सरकारकडे जास्त हरभरा शिल्लक नव्हता आणि यंदा हरभरा मिळत नाही. म्हणजे भविष्यात सरकार स्वतःहून हरभऱ्याच्या बाजारभावाला कमी करू शकत नाही. इथून एकतीस मे पर्यंतचा विचार केला तर हरभऱ्याची मागणी ही दिवसेंदिवस वाढायला लागली आहे, परंतु पुरवठा मात्र घटतोय. अशी ही बातमी येत आहे की सरकार या ठिकाणी शिल्लक साठा स्वतःजवळील वाढवण्यासाठी वाढीव दरानं हरभरा खरेदी करू शकते. पण असं घडलं तर यामुळं हरभऱ्याची मागणी आणि पुरवठा याच्यात गॅप निर्माण होऊन हरभरा बाजारभाव पुन्हा वाढताना दिसतील. याच्यामुळे हरभऱ्याचा बाजारभाव हा एकतीस मे पर्यंत आपल्याला शंभर टक्के या ठिकाणी दोनशे ते तीनशे रुपयांनी सुधारताना दिसू शकतो आणि दर पातळी पाच हजार सातशे ते सहा हजार दोनशेच्या दरम्यान स्थिरावू शकते एकतीस मे पर्यंत, असं जाणकारांचं आहे इथं मत. विक्रीचा विचार करत असाल तर सहा हजाराच्या आसपास हरभरा भाव आला आणि पैशाची गरज खूप असेल तर इथं हरभरा विक्री आपण करू शकता. परंतु जर आपण दोन तीन महिने थांबले तर नक्की चारशे ते पाचशे रुपये प्रति क्विंटल फायदा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडलाय लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र Uday lad आता आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर निरंतर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप आभार.